मंडळी नमस्कार. छावा चित्रपट प्रदर्शित झाला, उत्तम पद्धतीनं चालू लागला, खूप उत्तम छान चाललाय आणि या चित्रपटावर अचानक राजे शिर्के परिवाराच्याकडून आक्षेप घेण्यात आला. राजे शिर्के परिवाराचं म्हणणं असं आहे की शिर्केंच्या घरांची बदनामी झालेली आहे. मुळात आक्षेप घेणाऱ्या राजे शिर्के यांच्या आडनावावरच माझं काही म्हणणं आहे. जे छत्रपती शिवाजी महाराज ते छत्रपती संभाजी महाराज, पुढे राजाराम महाराज यांच्या कालखंडात सुद्धा सरदार होते, जे औरंगजेबाच्या म्हणजे मुघलाच्या दरबारीही पाच हजारी मनसबदार होते, ते राजे कधी झाले? कधी झाले? राजे शिर्के हे आडनाव म्हणजे राजेपद आपल्याकडे घेण्यासारखं आहे. छत्रपती शिवरायांच्या मुलखातलं राजेपद अन्य लोकांच्याकडे जाऊ शकतं, नाते असलं तरीही. खूप तर सरदार शिर्के असं म्हणायला हरकत नाही. चला जाऊ दे, प्रत्येकाची इच्छा. ज्यांना आपलं शिर्के हे आडनाव सुद्धा राजे शिर्के करून घ्यावं वाटलं त्यांनी आक्षेप घेतलाय. आक्षेप घेण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि शिर्केंच्या या परिवाराविषयी माझ्या मनात सुद्धा अत्यंतिक आदर आहे. शिर्के म्हणाले की आमच्या राजे शिर्के घराण्याची ही बदनामी आहे छावा चित्रपटामध्ये. याला खूप छान पद्धतीनं उत्तर दिलं आहे. एक ऑडिओ क्लिप सगळीकडं फिरते आहे, टी व्हीवाल्यांनी पण ती दाखवली आहे, त्यामुळं ती उतेकरांचीच असावी असं मला वाटतं आहे. लक्ष्मण उतेकर यांची नसेल असं गृहीत धरू आपण, असेल असंही गृहीत धरू आपण, पण या क्लिपमध्ये उतेकरांनी जे सांगितलंय ना ते फार महत्त्वाचं आहे. एकूण क्लिप साधारणतः पाच मिनिटाच्या वरची आहे, पण एक मिनिट ते तीन मिनिट, एक दोन आणि ते तीन अकरा बारापर्यंत पहिल्या काही त्याच्यामध्ये ते शिर्केंच्या बदनामीबाबतचा जो खुलासा करतायत ना तो फार महत्त्वाचा आहे. जरा ऐका.
सिनेमाच्या सुरुवातीला एक डिस्क्लेमर येतो आणि त्याच्यामध्ये लिहिलंय की हा चित्रपट पूर्णतः छावा या कादंबरीवर आधारित आहे, जी शिवाजी सावंतांनी लिहिली होती. आता कादंबरी म्हणजे ती शब्दांनी रंगवली जाते आणि चित्रपट म्हणजे तो दाखवला जातो लोकांना, पण इन्फॉर्मेशन तीच असते. त्याच्यामध्ये मी ॲज अ रायटर किंवा डायरेक्टर मी काही ट्विस्टिंग नाही केलंय. छावामध्ये गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के, शिरकाण गावचे, त्यांचं कुलदैवत कुठलं, ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे आणि ते पुस्तक अजूनही मार्केटमध्ये अवेलेबल आहे. सेम टाइम कदाचित if I am not wrong, महाराजांवरती G T V serial आली होती त्याच्यामध्ये पण एक्झॅक्टली तसंच नावासकट गावासकट दाखवलेलं आहे.
माझं म्हणजे कळकळीची तुम्हाला एकच विनंती करावीशी वाटते की ह्या चित्रपटामध्ये तर मी त्यांचं नावही नाही घेतलंय, त्यांचं गावही नाही दाखवलंय. म्हणजे गणोजी आणि कान्होजी सिंगल नावाने आपण फक्त चित्रपटामध्ये त्यांचा उल्लेख केलाय. त्यांचं आडनाव काय आहे हे आपण अजिबात दाखवलं नाही, त्यांचं गाव कुठलं हे आपण अजिबात दाखवलं नाही. आणि ती खबरदारी साहेब मी नक्कीच घेतली, कारण मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नव्हत्या.
ऐकलं? या चित्रपटात शिर्के हे आडनाव नाही, गणोजी कान्होजी एवढाच उल्लेख आहे. जर गणोजी कान्होजी असा उल्लेख असेल, आडनाव घेतलं नसेल तर बदनामी कशी? का उगाचच ओढून ताणून गणोजी आणि कान्होजी या नावावर शिर्के आपल्यावर ओढून घेत आहेत? बरं, ज्यांनी शिर्के आडनावात राजे हा शब्द लावलाय राजेंचीच जागा घेण्यासाठी. बरं, या आधी झालेल्या टी व्ही सिरियलमध्ये गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के, गाव, कुलदैवत या सगळ्याचा उल्लेख आहे. त्या सिरियलवर नाही आक्षेप घेतला का? कारण ती सिरियल करणारा वेगळा होता, बाबरमती के संतचा होता म्हणून. छावा या कादंबरीमध्ये अनेक वर्षापासून जेव्हा हाच विषय नाव, गाव, आडनाव, कुलदैवत याविषयीचा होता तेव्हा कोणीच नाही बोललं. आता मात्र बोलायचं आहे का? तर खरा इतिहास आणला म्हणून. पैसे कमवण्यासाठी म्हणे, पैसे कमवण्यासाठी. अहो, चार रुपये कमवण्यासाठी जीवावरची पोळी कोणी घेत नसतं, सुळावरची पोळी कोणी घेत नसतं, जीवावर उदार कोणी होत नसतं. हा मिशन असतो, मिशन, राजांचा खरा इतिहास करणे. जरा उतेकरांनीच दिलेलं उत्तर पैशासाठीचं ऐका.
तुम्ही म्हणालात पैसे कमवण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी हा चित्रपट मला बनवायची गरजच नव्हती साहेब. माझ्यासाठी माझ्याकडे इतर खूप विषय होते जे भरपूर पैसे कमवून देऊ शकतात.
मंडळी, हे का करायचं खरं सांगू? मी उतेकरांच्या या भूमिकेशी का सहमत आहे सांगू? कोणीतरी कोणाला तरी ठोकावं किंवा कोणी कोणावर टीका करावी, कोणी अनाजी पंत, कोणी तो कृष्णाजी भास्कर हे ब्राह्मण होते म्हणून पुरोगाम्यांनी, ढोंग्यांनी, डाव्यांनी शिव्या घालत राहाव्या आणि औरंगजेबाचा छळ, औरंगजेबाने केलेल्या गोष्टी, कवी कलुष ह्या सगळ्या गोष्टींना बोलत राहावं आणि औरंगजेबाचा छळ यावर काहीच बोलू नये, काहीच बोलू नये. मग ठोकायचं कोणाला? ठोका ना, अनाजी पंताला ठोका, कृष्णाजी भास्करला ठोका, कवी कलशला ठोका, रामदास स्वामींना ठोका, त्यांच्या कोणीतरी केलं म्हणून ठोका. औरंगजेब सोडून द्या.
इकडे इकडे मग यांनी केलं, त्यांनी केलं, हे मराठा गद्दार होते, ते मराठा गद्दार होते, यादीच द्यायची. मग ते काय पिसाळ गद्दार होते, हे गद्दार होते, पुन्हा ते शिर्के गद्दार होते, हे सांगायचं, हे नाही का सांगत म्हणायचं, ठोकायचं. औरंगजेबाने काय केलं नाही सांगायचं, नाही सांगायचं. कोणीतरी स्वतःकडं बदनामी घेऊन हे ठोकाठोकीचं प्रकरण थांबवून मुळात ज्यांनी आम्हाला त्रास दिलाय त्याच्याविषयी खरा इतिहास सांगायचा नाही आहे का? हा इतिहास सांगितला जाऊ नये यासाठीच हे वाद काढले जातात. हो, याच वादांना नेस्तनाबूत करून औरंग्यानं काय केलंय ते जास्त समजणं आवश्यक आहे. त्यामुळं शिर्क्यांना माझी विनंती आहे, बंधूंनो, औरंगजेबाचं बोलू, आपल्यातलं सोडू. नमस्कार.